मला कल्पना नाही ही अज्ञानाची कबुली की गुन्ह्याची ढाल, अशी जनमानसात चर्चा? शहादा नगरपालिकेतून जन्ममृत्यूसारखी अत्यंत संवेदनशील आणि कायदेशीररित्या महत्त्वाची कागदपत्रे गायब होतात आणि त्यावर मुख्याधिकाऱ्यांचे उत्तर येते, मला याची कल्पना नाही. हा शब्दप्रयोग केवळ बेजबाबदार नाही, तर लोकशाही व्यवस्थेची थट्टा करणारा आहे. ज्या कार्यालयाची संपूर्ण प्रशासकीय सूत्रे मुख्याधिकाऱ्यांच्या हातात आहेत, जिथे प्रत्येक फाईल, प्रत्येक नोंद, प्रत्येक सही ही नियमबद्ध असते, त्या कार्यालयातून कागदपत्रे गायब होणे आणि प्रमुख अधिकारी अनभिज्ञ असणे हे अपघात नाही, तर व्यवस्थेचा घात आहे. कागद चालत नाहीत, चालवले जातात. जन्ममृत्यूचे दाखले स्वतःहून उडून जात नाहीत. ते कोणीतरी उचलले, कोणीतरी हलवले आणि कोणीतरी संरक्षण दिले हे सत्य आहे. पण प्रश्न असा आहे की ते कोणी कोण आहेत आणि त्यांना संरक्षण देणारा कोण आहे? मुख्याधिकारी म्हणतात, मी परवानगी दिली नाही. मग परवानगीशिवाय हे धाडस करणाऱ्यांना इतकं धैर्य आलं कुठून? चौकशी करू हा शब्द आता फसवा झाला आहे. दरवेळी घोटाळा उघड झाला की प्रशासनाची एकच ढाल असते, चौकशी. पण शहाद्याच्या जनतेने अनेकदा पाहिलं आहे, चौकशी सुरू होते, वेळ जातो, प्रकरण थंड पडतं आणि दोषी मोकळे फिरतात. आज चौकशी नव्हे तर कारवाई हवी आहे. आज सबबी नव्हे तर जबाबदारी ठरवणे गरजेचे आहे. हा निष्काळजीपणा नाही तर गुन्हा आहे. जन्ममृत्यूचे दाखले म्हणजे केवळ कागद नाहीत, ते नागरिकांचे अस्तित्व, वारसा, शासकीय हक्क, कायदेशीर ओळख आहेत. अशी कागदपत्रे गायब होणे म्हणजे नागरिकांच्या आयुष्याशी खेळ आहे. जर आज यावर कठोर भूमिका घेतली नाही, तर उद्या हेच दाखले खोट्या नोंदींसाठी, बेकायदेशीर फायद्यासाठी, घोटाळ्यांसाठी वापरले गेले तर याला जबाबदार कोण? मुख्याधिकाऱ्यांनी आता गप्प बसू नये. मला कल्पना नाही हे उत्तर देऊन जबाबदारी झटकता येणार नाही. शहाद्याची जनता आता हे मान्य करणार नाही. दोषींची नावे जाहीर झाली पाहिजेत, वरिष्ठ पातळीवरील जबाबदारी निश्चित झाली पाहिजे, तात्काळ कडक कारवाई झाली पाहिजे. कारण जर मुख्य अधिकाऱ्यांनाच माहीत नसेल तर प्रशासन चालवतं तरी कोण, हा प्रश्न आज शहाद्याच्या प्रत्येक नागरिकाचा आहे. आणि जोपर्यंत याचं स्पष्ट, कठोर आणि सत्य उत्तर मिळत नाही, तोपर्यंत हा आवाज थांबणार नाही. कागदपत्रे गायब झाली आहेत, पण आता गप्प बसण्याची वेळ गायब झाली आहे. Bedhadak Mi Marathi News, Shahada, Sumit Girase.